गणित दिलेलं बघा, दोन अंकी संख्येच्या एकक स्थानी तीन अंक आहे आणि त्या संख्येतील अंकाची बेरीज संख्येच्या एकशे सात पट आहे, तर ती संख्या कोणती? संख्येच्या एकक स्थानी तीन अंक बघायचा आहे, तर सगळ्या ठिकाणी एक तीन अंक आहे. अंकाची बेरीज संख्येच्या एकशे सात पट आहे, संख्येच्या एकशे सात पट आहे म्हणजे त्या संख्येच्या म्हणजे त्या संख्येच्या म्हटल्यानंतर आपण गुणाकार करत असतो आणि छेदामध्ये सात आहे म्हणजे त्या संख्येला सातने भाग जातो, तर ह्या संख्येला सातने भाग जात नाही, ह्याही संख्येला सातने भाग जात नाही, ह्याही संख्येला सातने भाग जात नाही. तर तुम्हाला अशी संख्या शोधायची होती ज्याने सातला भाग जाईल, ती एकमेव संख्या म्हणजे त्रेसष्ट. ही झाली शॉर्ट ट्रिक. आता सोडवायचं कसं? समजा तुमच्याकडे ऑप्शन आहे तर ऑप्शनवरनं सोडवायचं, जर ऑप्शन नसतील तर काय करायचं? ऑप्शन नसतील तर काय करायचं? बघा कन्सेप्ट समजून घेऊ आपण. दोन अंकी संख्येचा एकक स्थानी तीन अंक आहे, मग तुम्हाला दोन अंकी संख्या टाकायच्या आहेत. तीन असलेले दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ आणि नऊ, दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, किती झाला? तेरा तेवीस तेहतीस त्रेचाळीस त्रेपन्न त्रेसष्ट त्र्याहत्तर त्र्याऐंशी त्र्याण्णव. या झाल्या दोन अंकी संख्या. ठीक आहे, त्याच्या अंक एकक स्थानी तीन आहे, एकक स्थानी सगळ्यांच्या तीन लिहून घेतला. त्या संख्येतील अंकाची बेरीज, मग सगळ्या संख्येच्या अंकाची बेरीज करायची. तीन आणि एक चार, दोन आणि तीन पाच, सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि हे बारा. या अंकाची बेरीज नऊ आणि तीन बारा, आठ आणि तीन अकरा, सात आणि तीन दहा, सहा आणि तीन नऊ, दोन आणि एक आणि तीन चार. ठीक आहे, काय म्हटलेलं आहे? ही जी बेरीज येणार आहे त्या संख्येतील अंकाच्या अंकातील बेरीज ही संख्येच्या एकशे सात पट असेल, म्हणजे तेराची ही जी बेरीज येणार आहे चार बरोबर तेरा गुणिला एकशे सात आलं पाहिजे. येणार आहे का? तर इथे सात दोन्ही चौदा, सात दोन्ही चौदा दोनच्या आसपास येईल. इथे पण किती येणार आहे? तेवीस गुणिला एकशे सात, तेवीस गुणिला एकशे सात, इथे पण सात त्रिक एकवीस तीन येईल. इथे पण किती येणार आहे? तेहतीस गुणिला एकशे सात, इथे पण सहा बेरीज येणार नाही. जर इथे जर तुम्ही गेला तर इथे किती येते? त्रेसष्ट गुणिला एकशे सात, मग सात एक सात, सात नऊ त्रेसष्ट आणि ही नऊ आणि ही नऊ मॅच झालेली आहे. म्हणजे तुम्हाला जे उत्तर पाहिजे होते ना ते अशा प्रकारे. तर ह्याच्यामध्ये बघा सोडवायचं झालं तर ऑप्शनवरनं फास्ट सोडवलं जाऊ शकतं आणि हीच पद्धत आहे. अंक घेतला तुम्ही ऑप्शनवरनं किती किती त्र्याऐंशी त्र्याहत्तर, बघा हे ऑप्शन ट्राय केले आपण त्र्याऐंशी त्र्याहत्तर त्र्याण्णव आणि हे, तर ठीक आहे. हे सगळे ज्या अंक आहेत यांची बेरीज किती आहे? दहा, दहा नऊ दहा अकरा बारा. मग इथे घेतलं असतं त्र्याहत्तर गुणिला एकशे सात, मग इथे दहा पॉईंट समथिंग आलं असतं. इथे घेतलं असतं त्र्याऐंशी गुणिला एकशे सात, इथे बाराच्या आसपास उत्तर आलं असतं. त्र्याण्णव गुणिला सात, इथे तेराच्या आसपास उत्तर आलं असतं तेरा पॉईंट समथिंग. तर हे कुठलंही ऑप्शन मॅच न होता फक्त एकमेव ऑप्शन मॅच झालं असतं, ते म्हणजे त्रेसष्ट आणि कसं काढलं आपण ते? सहा आणि तीन नऊ येतात आणि नऊ कुठलं आलं, कसं आलं पाहिजे तर त्रेसष्ट गुणीला एक छेद सात याचं उत्तर पण नऊ आलं पाहिजे, त्यावेळेसच ते उत्तर मॅच होईल. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केली. मंथली म्हणजे प्रत्येक महिन्याला एकोणसाठ रुपयामध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता. आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात म्हणजे एकोणसाठ रुपयातच तुम्ही माझा कोर्स संपू शकता. जर तुम्हाला परत कोर्स घ्यायचा असेल तर एकोणसाठ रुपये पुढच्या महिन्यासाठी द्यावे लागतील. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.